श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तीन तारखेला तीन वाजून एकावन्न मिनिटांनी ला अमावस्या लागणार आहे आणि ते चार तारखेला चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. अमावस्या ही दोन दिवसात आहे, पण सूर्याने पाहिलेली अमावस्या आपल्याकडे मान मानली जाते. म्हणून आपल्याला काही उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत, त्या आपल्याला आपण शनिवारी आणि रविवारी या दोन दिवसात आपण करू शकतो. शनिवारी आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या आपल्याला संध्याकाळी करायच्या आहेत. जो अमावस्येचा अमावस्या संध्याकाळी असेल, कारण की आपल्याला चार तारखेला आपली अमावस्या चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी म्हणजे पा पावणे पाचपर्यंत संपणार आहे. त्यामुळे आपल्याला जे उतारे वगैरे करायचे आहेत ते आपल्याला शनिवारी करायचे आहेत, म्हणजे ते अमावस्या असेल त्या वेळेतच करायचं आहे. मग आपल्याला काय काय करायचं आहे, काय काय सेवा करायच्या आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अमावस्या असलेला तो दिवस असेल तो शनिवार आहे. शनिवार शनिवारी संध्याकाळी आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये पाण्यामध्ये गोमूत्र, थोडीशी हळद आणि मीठ टाकून आपल्याला फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे. परत उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून पुसून घ्यायचा आहे. तिन्ही सांजेला आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करू श करू शकतो आणि मुख्य दरवाजावर आपण स्वस्तिक काढू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला शनिवारी संध्याकाळी म्हणजे अमावस्या असते त्या काला कालावधीमध्ये आपल्याला दिव्यांचे पूजन करायचे आहे. ते तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये दिव्यांचे पूजन कसं करायचं आहे ते सगळी माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्याचप्रमाणे आपल्याला अजून रविवारी शनिवारी ह्या सेवा केल्यानंतर रविवारी आपल्याला काय करायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. ते पाणी खाली पडू द्यायचं नाही. बादलीत तुम्ही बादली ठेवा, त्यात ते पाणी पडू द्या आणि नंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झा तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला घालू शकता. त्याचप्रमाणे उंबरठ्याला लेपन का करायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नकारात्मकता कमी होण्यासाठी आपण उंबरठ्याला लेपन करत असतो. त्याचप्रमाणे आमो अमावस्या ही पितरांची सेवा करण्यासाठीच असते. प्रत्येक महिन्यातील अमावस्या ही पितरांच्या सेवेसाठीच असते आणि ह्या ह्या अमाव ह्या अमावस्यालाही आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. श्रावण महिना सुरू होणार आहे, त्यामुळे रविवारी आपल्याला देवघर आपलं स्वच्छ करायचं आहे. देवही स्वच्छ करायचे आहेत. देव पंचामृताने स्वच्छ करायचे आहेत. पितांबरीनं किंवा दुसऱ्या कशानेही स्वच्छ करायचे नाहीत. त्याच्यामुळे देवांचे देवपण कमी होऊन होऊन जाते. त्यामुळे शक्यतो आपले देव पंचामृताने स्वच्छ करायचे आहेत. जर तुम्ही रविवारी मांसाहार करणार असाल तर रात्री सर्व स्वच्छ करून ठेवायचं आहे, कारण की दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारपासून श्रावण सुरू होत आहे.
आणि त्यामुळे आपण सगळं स्वच्छ करून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक उपाय तुम्हाला सांगते. पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि शनिवारी हा उपाय करायचा आहे आपल्याला. पिवळी मोहरी घ्यायची आणि त्याच्यावर कालभैरव अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे, वल्गा सुक्त म्हणायचं एकदा म्हणायचं आहे आणि ती मोहरी आपल्या घरामधील सर्व कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तो टिकतो, म्हणून हा उपाय आपल्याला अमावस्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांचीही पूजा करायची आहे. अमावस्या काळात सात अमावस्या काळामध्ये आपल्या घरामध्ये आपण आपलं स्वतःचं घर जर असेल तर आपल्या घरावरून सात वेळा नारळ उतरवून टाकायचा आहे. त्या नारळावर शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि नंतरच तो नारळ उतरवून टाकायचा आहे. त्याचप्रमाणे कापूर होम कापूर होम कसा करायचा तर एका नारळावर सात कापरा कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्या जाळायच्या आणि तो आपल्या देवापुढंच ठेवायचा आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ते सात कापूर संपल्यानंतर आपल्याला तो नारळ खाली ठेवायचा आहे. जर नारळ खराब झाला तर तो निर्माल्यात टाकायचा आहे आणि पुढच्या पौर्णिमेला म्हणजे अमावस्येला वापरलेला नारळ पौर्णिमेपर्यंत आपण शनिवारी वगैरे कापूर होम करू शकतो. पौर्णिमेला तो नारळ बदलायचा आहे आणि हा नारळ आपण निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. अशा काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये बराचसाच फरक पडतो आणि आपण केल्याशिवाय त्या त्याचा फरक आपल्याला जाणवत नाही. त्यामुळे या सांगितलेल्या सेवा त्यातील तुम्ही करून पहा, तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.